तर नमस्कार मित्रांनो, 009 नाद बैलगाडा शर्यत या चॅनल आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज भव्य दिव्य चोराडेकरांचं मैदान झालं, तेथील एक नंबरचा मानकरी.
काय बघा आबा.
तर नमस्कार दादा, काय सांगता, गुरुने पुन्हा एकदा साध्य साध्य करून दावलं की मी अजून संपलो नाही आणि संपणार बी नाही.
नमस्कार. तुम्हाला मागं म्हणलं होतं, सांगायची काय गरज नाही. जय पराजय ग्रुप नाशिक जिल्हा, स्वामी प्रसाद स्वाती चोराडे, गुरु आमदार.
हां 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 हां
आणि आज आमची गुरु तर फायनल राहिला, एक नंबर केलाच.
हां
आणि दुसरा आमचा जय पराजय ग्रुप नाशिक, नाशिक जिल्हा, अमित पाटील नडसी बलमा, एका धावणीची दोन वाघ आज गोलाला फायनलचा पात्र झाले.
हां हां हां
नडसी तर बलमा म्हणून बैल आहे, तो बी फायनलला राहिला आज आणि गुरु फायनल राहिला आज.
हां
गुरुने एक नंबर केला आणि तो त्यानं काय तर 4 का 5 नंबर केला, 5 नंबर केला.
हां.
त्यामुळे काय विषयच नाही. तुम्हाला मागं बी सांगितलं गुरुचा काय विषय सांगण्याबद्दल नाही, कारण तुम्हाला माझ्या गुरु टॉपचं बैल आणि टॉपचंच आहे. मागल्या मैदानात एक नंबर केला, दोन मैदानं जरा वाईस पायऱ्या इकडे तिकडे जरा वाईस कमी जास्त पायऱ्या म्हणून गट काढला, सीमेला 2-3 नंबर उतरून मार खाल्ला. आज पुन्हा एकदा एक नंबर केला,
काय हो, जो जय पराजय ग्रुप नाशिक सरांचा एक आनंद काय हो असेल, आज दोन्ही बैलांनी एक नंबर किती गोलात राहिले.
<laughs> गुलालात राहिले. सरांचा आनंद म्हणजे सरांचा आम्हाला फोन असतो, आम्ही खालनं बैल सोडून आले की सरांचा आम्हाला खाली येतावर फोन आलेला असतो की बाबा गाडी लागली वगैरे म्हणून. सर तिकडून लाईव्हमध्ये बघत असतात, सरांचा आनंद असतोय. सरांना म्हणजे नावच असं आहे की जय पराजय ग्रुप नाशिक, जिंकला तरी उरवून जाणार ना, हारला तरी नाराज व्हायचं नाही.
हं,
सरांनी सांगितले आता हारला तरी पुढच्या टायमिंगला प्रयत्न करू वगैरे. सर म्हणतात नाराज होऊ नका, काय बैल आहे शेवटी कमी जास्त मूडवर असतं बैलाच्या, त्यामुळं काय विषय नाही. आणि तुम्हाला मागं म्हणलंय एकानं मार खाल्ला तरी एक फायनलला कायम राहतोच आमचा.
हां. सरांचा आणि गुरुचं एक अतूट नातं काय हो तुमच्या दृष्टिकोनातून?
सरांचं आता नातं म्हणजे सरांची सगळी म्हणजे सरांकडे एक 10 एक बैल असतील सरांकडे.
हां.
सर काय सातारच्या म्हणजे इकडे भागात काय जास्त येत नाहीत, कधी आले नाहीत, येणार होते पण सर शिक्षक असले म्हणून त्यांना काय सुट्टी वगैरे भेटत नाही.
हं,
त्यामुळे एक विश्वास आम्ही त्यांचं एक बंधू म्हणजे घरातली फॅमिली असल्या का आम्ही मुलं सगळे आहे, त्यामुळे आमच्याकडे विश्वासानं बैल दिलेले आहेत सरांनी. त्यामुळं आतून नातं काय सरांचा आमचे विश्वास आहे, त्यामुळे एवढी महागातली टॉपची बैल आपल्याकडे आलेले आहेत.
हां, हां. काय हो, ही जी टीम वर्क आहे त्यांच्याबद्दल काय सांगताल, कसं सर?
टीम वर्क म्हणजे हे बोलाय म्हणजे सकाळी मी तर मला वाटतं मी हातरुणात होतोच तेव्हाच आमचं मित्रबंधू नंतर व्यायामला वगैरे मुलं येतात, जरी आम्ही कोण असलो नसलो, जरी आबा असू नसू, म्हणजे जे पोरं आहेत आबाच्या मागं वगैरे बैलाच्या मागं जय पराजय गुरु नाशिक स्वामी विश्वास चोराडे गावातले आहेत, गावातले आहेत, मायातले, म्हणजे सगळे चोराडे ग्रामस्थ सगळे बैल जरी आम्ही असू नसू कोण ना कोण पोरं मनाने येतात, व्यायामला वगैरे नेतात, व्यायाम देतात, सकाळी धुवायला वगैरे रांगवाय वगैरे सगळं म्हणजे काय सांगायचं करणं मनाने येतात.
हां
मनान पोरं आता इकडे तुम्ही बघताय आजूबाजूला आहेतच पोरं, त्यामुळे काय सांगायचं करणं.
हां
बाईटमध्ये जर आम्ही दोघं तिघं जर असलो तरी साईडला तिकडे बसले आबा ही तिकडे त्या पैरकाराच्या बैलापाशी वगैरे, आणि इकडे आपले बाकीचे पोरं आहेतच.
हं, हां. आज कोणाबरोबर पळाला गुरु काय?
कोण कोण मारड्याचं सोन्या होता.
मराठ्याचं सोनं.
मारडे सोन्या.
हां,
काय त्या सोन्याबद्दल काय सांगताल, कसं स्पीड लागली?
सोन्यामध्ये म्हणजे आम्ही बघितलं त्याला 2-3 मैदानं पळताना तर चांगला बैल पळत होता, बोलत होता.
हां.
मग आम्ही आपल्या सरांनी वगैरे फोन करून सांगितलं असं असं बैल पळतोय वगैरे, चांगला आहे, नवीन आहे. मग काय विषय नाही, सर म्हणले करून टाका पायरा, काय नाही अडचण, तुमच्या यानं करा म्हणून सांगितलं सरांनी.
हां.
पोरांचं काय म्हणणं आहे वगैरे बघा. मग पोरांनी विचारलं, पोरांनी व्हिडिओ वगैरे बघितला, पोरं म्हणली चांगला आहे, काय अडचण नाही, पळूया.
हां.
त्यामुळे पाहिलो. काय झालं, आम्ही केलेला टॉपचा पायरा, एक नंबरचा बैल होता, पण ऐन मोक्यात त्यांनी आमचं होतं 28 तारखेला मैदान, त्याच्यावर आम्ही एक नंबर केला होता.
हां. हां. हां.
आता नाव घ्यायचं काय गरज नाही, सगळ्यांनी कळतंय. पण त्यांनी ऐन मोक्यात आम्हाला म्हणजे नाही म्हणून सांगितलं, दुसरीकडे पायरा झाला म्हणून सांगितलं. आता अचानक पायरा कुठं करायचा, आणि मैदान बी कॅन्सल झालं.
हां.
मग आम्ही आपला सोन्या गाठला, आज पुन्हा एकदा एक नंबर केला.
काय हो, ज्यांना म्हणजे जी लोक फसवतात त्यांच्याबद्दल काय सांग?
फसवाबद्दल काय नाही, कसं असतंय कोणाला कसं, आता दोन मैदान बैलांनी मार खाल्ला असेल म्हणून त्यांना काय तर थोडंफार वाटलं असेल की बाबा बैल रिवर्स येतोय नाहीतर काय वगैरे. कसं आहे तर फाटीवर राहतंय, बैलाच्या मूडवर राहतंय. त्याच्यावर एक नंबर केला होता आम्ही. म्हणजे कसं पायरा सांगितला अचानक, आता अचानक कुठं तुम्हाला राहतं पैरे टॉपचं भेटणार नाहीत, पण अचानक असं नाही म्हणून सांगितलं, मग वाईट वाटलं काय नाही.
हो.
पण त्याच्याबरोबर आपण पुन्हा एकदा दिसन पाहताना असं नाही की आम्हाला नाही म्हणले म्हणून आम्ही त्यांच्यावर नाराज आहे वगैरे काय. फक्त की एवढं सांगणार कसं आहे, तुमच्या विश्वास एक आम्ही ठेवलो, आपण एक नंबर केला आणि तुम्ही गंडवलं, ते म्हणजे बरोबर नाही ना वाटत.
हां. आधी जी मैदान झाली ते म्हणजे कमिटीबद्दल काय सांगताल? कसा एक मैदानाचा विभाग कसा झाला आजचा?
त्यामुळे म्हणजे कसं आहे, गाड्या कमी जमल्या होत्या, बरेच जण म्हणजे मैदान कॅन्सल करूया हे करूया वगैरे, पण चोराडकरांची फाटी आहे आणि आमचं म्हणजे कोणी पण मैदान घेऊ द्या, बाहेरच्या परगावून घेऊ द्या, काय घेऊ द्या, 10 गाड्या जमल्या तरी या फाटीत खासियत की 10 गाड्या जरी जमल्या तरी इथं मैदानी होणारच, कॅन्सलही होणार नाही.
हां.
कोणी बी मैदान घ्या, कधी बी घ्या, कुठे बी घ्या, फक्त मैदान ह्या फाटीला कॅन्सल होत नाही. कमी वाढलं खिशातले पैसे घाला, माणसं म्हणत असतील की गाड्या लय जमतात वगैरे, पैसे राहतात वगैरे. आजचं मैदान बघितलं तुम्ही की म्हणजे गाड्या नव्हत्या जमल्या तरी बी मैदानी आम्ही केलं आणि करून दावलं की बाबा गाड्या कमी जमल्या म्हणून रात्री पाऊस पडला तर रात्री बी आम्ही बाईट देऊन सांगू शकत होतो की बाबा मैदान होणार नाही वगैरे.
हां.
पण ग्रामस्थ चोराडेनंतर आयोजक वगैरे होते, त्यांनी निर्णय घेतला की मैदानी काय बी झालं तरी गाड्या 100 जर जमल्या तरी घ्यायच्यात, तरी आपलं मग गाड्या जमल्या पण आपलं मैदान करून दावलं पार.
हां.
आणि कोणालाही गाड्या कमी जमल्या म्हणून एकही रुपया कमी दिला नाही का काय नाही.
काय हो, जेव्हा गुलालाचा म्हणजे जेव्हा सहजासहजी या बैलगाडी क्षेत्रात गुलाल भेटत नाही तेव्हा एक
गुलाल म्हणजे तुम्हाला सांगितलं मागं संघर्ष केला आहे काय, मित्रमंडळी आहेत, पोरं यायची जायची फेऱ्याला म्हणा हे म्हणा, ते काय ड्रायव्हर फेऱ्याचे आमचे तिकडे बसले झेंडा घेऊन फेऱ्याला वगैरे गाड्या पावा असतात, ओम पिसा म्हणून आहेत, पण लिंबूची गाडी वगैरे, सुटी मेकर हनुमान पिसा वगैरे आहेत, मग बाकीचे सहकारी सगळेच आहेत, मुलं वगैरे येतात, बैल वगैरे इकडे तिकडे.
हम्म. हां. हां.
आम्ही वाईट काळातले वायदी देऊन बैल पळवली केली, लय संघर्ष केला, त्यामुळे आज आम्ही गोलाला आहे.
हां.
हे संघर्ष कसं सांगताला, म्हणजे आज बैलगाडी मालकांना कसं सांगताला गुलाल भेटणं आणि संघर्ष काय सांगताला बैलगाडी मालकांना?
संघर्ष म्हणजे काय, आता पोरांचं यशच म्हणायचं, पोरांचा आनंद. आता हे पोरासनी काय बैलगाडी देते, पण बाबा चला रोहितकडे गुरु आहे, नंतर बाबा गणेश मधनेकडे आबाड बाबा आपला बैल आहे, बरं पोरं आनंदानं वगैरे येतात. आज बुधवार होती, सुट्टी होती, शाळेतले वगैरे सगळे पोरं आलेत, ही दुसरी तिसरी बी पोरं आलेत, बाबा आपल्या बैलांना आज एक नंबर केला वगैरे, त्या पोरांचा आनंद बाबा की आपले नाव घेतात बाबा रोहित दादाचा गुरु बसला नाही तर काय, त्याच्यातच आम्ही समाधान आहे. सरांचे एक आमच्या आपलं उपकार म्हटलं तर चालते, आमच्याकडे एवढी विश्वासानं बैल दिलेत सरांनी, 2 नडसी दिलेले आहेत 2, त्यामुळे काय विषय नाही.
हा.
गुलाल फिक्सच असतो या, तुम्हाला म्हणले मागं आमदार मार खाल्ला तर गुरु गुलाल करतो, गुरुन मार खाल्ला तर आमदार गुरु करतो, त्यामुळे गुलाला ते आम्ही असतोय, त्यामुळे काय विषय नाही.
गुरुचा म्हणजे जिथं अटीतटीचा प्रश्न येतो, एक गुरुचा स्वभाव कसा असतो?
संघर्ष म्हणजे कसं आहे, जरा वायस मग जरा वायस बैलमध्ये आजारी होता, जरा वायस पडता काळ होता, पायऱ्याला ह्याला त्याला ताप होत होता. पण आमचा बादशाह आम्ही येताना घेऊन आलो, बैल पोहायला गेलो होतो, सरजी म्हणलं आम्हाला ह्यो बैल पाहिजे, काय बी करा. सर तिकडे बिनजोडला बैल पळत होते, त्यांचे वडील येताना नाराज झाले, पण सरांनी आम्ही बोललो, सर त्यांच्या वडिलांना आपलं प्रेमाने वगैरे बोलून इकडे तिकडे आपली पोरात वगैरे विश्वासात द्या.
हम्म.
जरा वडील नाराज होते त्यांचे, पण वडिलांनी आम्ही फोन केला, 5 नंबर केला, 2 नंबर केला, त्याच्या क्वार्टर फायनलला राहिलो, त्यामुळं तो बैल आणला, गोलात राहिलो, परत गुरुन लगातार 2 नंबर, आता एक एक नंबर केला आहे.
चालतंय मग, तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
तर बघा मित्रांनो, हा संघर्ष सहजासहजी होत नाही, गुलाल भेटणंही सोपं नाही. तर चालतंय मग, तुम्हाला शुभेच्छा.
हो, धन्यवाद.
फोटो काढ असं.